हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी चांदणी आणि माझ्या डेली ब्लॉग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे.
आज सकाळ सकाळ आम्ही दवाखान्यात निघालेलो, कारण की सृष्टीला आणि सिम्बाला दोघांनाही सर्दी खोकला झालेला. तर आम्ही दवाखान्यात निघालो. इकडे दवाखान्यात पोहोचलो तर एवढी गर्दी होती, बापरे. संडे असल्यामुळे एवढी गर्दी होती ना, सांगायलाच नको. आमचा नंबर काहीतरी फोर्टी टू का काहीतरी होता. तर आम्ही दोन घंटे वेट केला आणि बाहेर बसलेलो. तर सिम्बासोबत आणि सृष्टीसोबत थोडी मस्ती केली. सृष्टीसारखी मेडिकलमध्ये जाऊन काही ना काही घे खायला घेत होती.
बघू इकडे सृष्टी.
तिने खूप मज्जा केली.
दे ना मला, दे ना. तसं खातेत का? सांडेल, पडेल.
मग नंतर दवाखान्यातून येत होतो तर सृष्टीच्या पप्पांनी सिम्बाला घेतला. ते बोलले दे इकडे, मीच घेतो त्याला. मग वापस रिटर्न आलो. रिटर्न आले, घरातलं उरलेलं काम केलं, जेवण वगैरे केलं आणि नंतर पुन्हा डीमार्टला गेलो. डीमार्टला जात नाही तिकडे पाऊस सुरू झाला. ट्रॉली घेतली आणि डीमार्टला गेलो. मग खरेदी केली, खरेदी करून घरी आलो.
तर इथे आणले चॉकलेट सृष्टीला आणि सिम्बाला एक एक रुमाल आणि इथे मेलोडीचे चॉकलेट आणले, तिथे जेलीचं आणलं आहे. माझ्याकडे पंचपाळ होतं पण स्टीलचं आणि थोडं व्यवस्थित नाही आहे, म्हणून हे दुसरं पंचपाळ पण घेऊन आले. आणि इकडे सृष्टीला सिम्बाला बॉटल आणली आहे छोटूशी, दोन्ही हातात धरून प्यायला छान आहे अशी मस्त. आणि सृष्टीची बॉटल फुटलेली म्हणून सेम तीच आणि तशीच आणली. आणि ते चप्पल पण आणली तिला आणि प्लस मला पण आणली. सँडल माझ्याकडे नव्हती, मला सँडल नव्हती, चप्पल होती, मला स्वतःसाठी सँडल आणली. नंतर पिलीच्या बाप्पांनी इथे रुमाल आणलेत.
आणि इथे ना म्हणजे आपल्याला डेकोरेशन वगैरे करताना हे फुलं वगैरे अडकायला ना हे छान वाट होऊन जाईल म्हणून एकसोबत दोन आणलेत, म्हणजे दहा. आणि नंतर इकडं हनी आणलं आहे, तेल बॅग, तेल, हळद बिळद आणि इकडे खायचं काजू, बदाम, पिस्ता, मनुके, इलायची, शेंगदाणे, मंजन. आणि इकडे आणले पॉपकॉर्न, जे की मी आत्ता खात होते. आणि नंतर इकडे आहे किराणा, तर ह्याच्यामध्ये साखर वगैरे वगैरे आहे. तर तिथे आहेत मखाने. आणि इथे आणले तर कपड्याच्या साबणे, भांडे घासायचे साबण. नंतर मला हे सांगितलेलं ना, मी तुम्हाला बोललेले की मी हे आणणार आहे करून चॉपिंग बोर्ड, तर हा आणला आहे. तर मी छोटावालाच आणला, जास्त मोठा पण नाही. आणि हा एकशे एकोणीस रुपयाचा आहे, ठीक आहे, एकशे वीस रुपयाचा. आणि जास्त मोठा आणून पण काय फायदा आहे, बरं ह्याच्यात होऊन जाते. तसं पण मी सिंगल सिंगलच कट करते. पहिलावाला होता खूप मोठा होता, आता हा खूप छान आहे, मस्त जड पण आहे, छान आहे. आणि इकडे मी स्वतःसाठी दोन मॅक्शा घेऊन आले, एक ही आणली आहे आणि एक ही. तर ह्या ना फिडिंगच्या आहेत मॅक्शा. ह्याला ना असं मस्त इथे समोरचं पॅटर्न आहे ना, इथे अशी छान अशी चैन आहे, इथे हाईट केलेली दिसणार पण नाही, दिसली का? तर अशी इथं चेन लावलेली आहे. हो, तर बघून तर वाटत पण नाही आहे चेन, करून पहिल्यांदा मीच मलाच डाऊट आला की ह्याला आहे का नाही. अचानकमध्ये बघितले तर कडक कडक थोडं लागतंय, बघू तर बघते तर चैन होती. मग ही पण तशीच आहे आणि ही पण खूप छान मॅक्शा भेटल्यात, मस्त आहेत. आणि तर सकाळी एवढं औषध दिलेलं आहे हे सृष्टीला सर्दी खोकल्यासाठी आणि तापीसाठी. आणि सिम्बाला ताप आणि सर्दी आहे तर त्याला हे दिलं आहे. आणि खोकल्यासाठी बोलले की हे दिलं तरी चालेल, जे सृष्टीचं आहे ते कमी द्यायचं, zero point seven M L करून. तर हे हे दोघांसाठी दिलं आहे खोकल्यासाठी आणि हे सिम्बासाठी आणि हे सृष्टीसाठी.
आज संडे असल्यामुळं खूप फिरण्यात आलं आहे आणि आता एवढं प्रचंड डोकं दुखायला लागलं आहे, त्यासाठी आता मस्त असा चहा करते.
चहा बनवला आणि पिले. चला तर असा होता आजचा माझा दिवस. बाय बाय, उद्या भेटू.